न जर काय पडल्यानंतर वाचलो तर पहिले तुला धरील. भावा थांब जरा, ए थांब भावा, भावा अरे काय नाही केलं तुला, अरे नको.
बिलकुल नाही बोलतो.
करा का बिल. ओके, सो दुपारी ऑलमोस्ट 1 वाजलाय, आपण निघालो नेरलला. आणि नेरलला जाण्याचा रिझन असा आहे की आपल्याला 29 तारखेला गोव्याला जायचे. तो गोव्याची जी ट्रिप आहे, I hope तुम्ही एन्जॉय कराल. बट जी प्लॅनिंग आहे त्यासाठी आपल्याला पहिले थोडी शॉपिंग करायचे. आणि बाईकवर बसल्यानंतर पोरांचे केस सगळे असेच होतात, माहिती आहे ना सगळ्यांना.
आणि तुम्हाला दुपार वाटते का ही? तर तुम्हाला ही दुपार वाटते का? बघा एकदा.
दुपारचा 1 वाजलाय, दुपार नाही भाई, यो बघ सीन. काय भारी क्लायमेट झालंय. हे भाई आमचं रस्ता बघा अजून सुधारतात. ब्रिज केलाय तिकडे, अर्धवट ठेवून दिलाय.
ही गाडी.
ही गाडी भाईच्या कडेशी जायचा म्हणजे जिंदगीचा ट्रॉमा भेटतो भाई. ओव्हरटेक करू का नको करू भाई विचार पडतोय. ओय ओय
ठीक है, सब ठीक है, सब ठीक है।
भावा थांब जरा, ए थांब.
असं नाही काढलं मी भाऊ.
खतरनाक भाई, अरे दरपला असता भाई. इथं चेकिंग चालू आहे भाई, काहीतरी सीन झालाय खतरनाक. फुल ऑन चेकिंग चालू आहे गाड्यांची. आता आपण येऊन पोहोचलोय कलम. गाव बोलू का शहर बोलू समजत नाही कलमला.
ये भी ठीक है।
भाई आमच्या गावाची नदी इकडे येऊन निघते कलमला. आणि सध्याची याची एक अपडेट आहे भाई, या नदीवरती तिकडे बोरगाव आहे, तिकडे डॅम होणार आहे भाई. असंख्य पट्टीने लोकांच्या जमिनी पूर्ण पाण्याखाली जाणार आहेत, पण गव्हर्नमेंटला थोडी पण काही पडलेलं नाहीये शेतकऱ्यांची. काय बोलायचा, आमचे ऑलमोस्ट 5 ते 6 गाव आहेत जे पाण्याखाली जाणार आहेत या नदीच्या डॅम बांधल्यामुळे. आणि या नदीचा जो पाणी आहे तो बदलापूर अंबरनाथ सारख्या शहरांना प्रोव्हाइड केला जाणार आहे भाई. मग आमचा फायदा काय याच्यामध्ये? आमच्या तर जमिनी बुडल्या बुडल्या ना, आम्हाला पाणी नाही भाई.
आम्हाला पाणी नाही.
जिथून जरी हाकलले आम्हाला इकडनं दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट केले, तिथं काय गॅरंटी आहे का भाई पाणी असेल? मुद्दा थोडा हा कॉन्ट्रोवर्सियल आहे, त्यामुळे आपण बोलू शकत नाहीये.
बस आता गव्हर्नमेंट जे काय करेल त्याच्यावरती फक्त आपण लक्ष ठेवू शकतो आणि त्याला आपण एक आळा घालण्यासाठी प्रयत्न करू शकतो. बसवाला काय असते चाललाय, आंबा वगैरे असतील विकायला रे.
हा, म्हणून थांबला.
नाही नाही, काहीतरी झालता वाटतंय. काय झालता का माहिती.
बघतोय कशाला तुझ्या
जर का जय पडलो ना
काय करू आता, मलाच समजत नाही.
न, जर का पडल्यानंतर वाचलो तर पहिले तुला धरील.
कुठं जाऊ पण, फिरू का माग? हा त्या साईडला.
टाक असते असते. ए बदल नको, बदल नको, करत ना टाक. उतरू का?
हा, खेचायला लागेल
जा तुझा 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 मधनं जा, तू जा ना मधनं.
म्हणजे मला.
टायर गोलीत भाईच. काय बोलायचं आता,
मिशन सक्सेस.
पडला असता ना भाई, इथंच ब्लॉग एडिट केला असता.
लगेच टाकला असता काय?
आत्ता आपण येऊन पोहोचलोय दहिवलीच्या ब्रिजवर, जिथे आपण आंघोळ धुवायला आलतो ना भाई. काय खतरनाक पाणी भरलं इकडे. ब्रिजचं काम चालू आहे भाई, पूर्ण बार डायरेक्ट वाकून ठेवलेत. ब्रिजचं काम होता होता भाई मी म्हातारा होतो. कधीपासून काम चालू आहे ब्रिजचा? अडकली काय गाडी ती? हा, हे काय सीन आहे? ती गाडी वाहून गेले का तिकडं?
काय माहित, मला तर त्याच वाटतंय.
वाहून गेले भाई. खतरनाक सीन आहे. पावसाने पूर्ण वाट लावून टाकले. 24 तासात इतका पाऊस झाला ना भाई, दिमाग हँग. आता आपण येऊन पोहोचलोय नेरळला. नेरळवरून आपल्याला जायचे स्टेशन साईडला मोर्या कलेक्शनमध्ये. तो त्या बाजून इकडे समोर पेड पार्किंग आहे, बट आपण इथे फ्री पार्किंगला लावले. कैसा होगा रे तेरा, एक स्टँड तुमसे लगा नहीं जा रहा. नको ना,
अजून मोठी साईज आहे ती, XXL आहे.
हा, कुठला एमचा कुठला बोलतो?
हे बघ, हे कोपऱ्यात, हे कोपऱ्यात, हा हे कोपऱ्यातले.
हे माझा अख्खा
टेन्शनमध्ये आलाय. त्याला असं कपडं पाहिजे जसं काही घरी पण पाहिजेत, तिकडे पण पाहिजेत.
नाही, बरोबर आहे, असंच पाहिजे मला फक्त. घरी पण नाही, असंच पाहिजे मला फक्त कलर बघायचो.
हा शर्ट कसा वाटतो बघा.
तो काय बिल्ला का काय निघला बघ तो. हा तो
ఛీ! ఎందుకులే నీకు ఈ వేస్ట్ బతుకు, ఛీ!
सिस्टम आहे रे इकडे तो.
हा सिस्टम आहे मोठी, विषय आहे का भाई.
मारी.
आता फायनली याने एक इथे शॉर्ट घेतले, दोन गोव्याचा हा मी घेतलाय, हा जैनी घेतलाय, हा जैनी एक शर्ट आणि एक जीन्स घेतले.
काय हा मग काय हा
भाई मोरिया कलेक्शनमध्ये फुल ऑन व्हॅल्यू फॉर मनीमध्ये तुम्हाला इथे कलेक्शन्स पाहायला भेटतील. जस्ट मी दोन टी शर्ट काढले होते इथे रँडमली, आता दाखवायला नाही आहेत, बट ऑफरमध्ये आहेत ते.
ते ऑफरमध्ये
500 रुपयाला दोन टी शर्ट भाई, बेस्ट आहे भाई, बेस्ट. याने तर भाई 2,000 रुपयाची खरेदी केले कन्फर्म, पण मला दोन टी शर्ट पाहिजेत. एवढा ढीक काढलाय जठानी तरी अजून गवशीतोय.
फोटो वाढवलं का तुला? ए दे ना त्या तुला.
<laughs> करायचा का बिल?
हा.
हो काय मग गवशीतो काय.
मोठा गाड्या कामाला टी शर्ट घ्यायला होता रे.
सो फायनली आपण एक तेवढा मिल्की बीच कलरचा एक टी शर्ट घेतला आहे, एक ग्रीन आहे, एक कॉम्बोवाला गोवावाला, एक सँडो प्रिंटेड सँडो आणि एक
हा का? मग कधी जमा? 2-3 दिवस वाट लागेल मग घराला. एक दिवस करा ना मध्ये कुठले तरी ऍडजस्टमेंट.
फ्लॅट सँडो शर्टच्या आतमध्ये घालायला.
हा,
एक हाफ टी शर्ट आहे, बट त्याच्यावरती आपण विचार करू घ्यायचा की नाही घ्यायचा.
एक दिवस ऍडजस्टमेंट करा, कारण 2-3 दिवस ना, कारण पाणी सिलिंग मधनं येतो डायरेक्ट.
आणि जयने एक प्रिंटेड घेतला आहे, एक शॉर्ट घेतले, एक टी शर्ट आहे, एक प्रिंटेड सँडो
हा,
अंडर पॅन्ट, अंडर
आहे
बघा कसं काय नाही.
पॅन्ट लय भारी आहे, लय भारी आहे.
आणि एक जॉकीची घेतले,
केली नाही याची नाही.
सॉरी केल्विन आहे, केल्विन क्लेन, इंटरनॅशनल ब्रँड वापरतो भाई.
अडचण म्हणजे पाणी डायरेक्ट सिलिंग मधनं घरात येत होता.
जर कोणालाही चांगले कपडे पाहिजे असतील तर मोरिया कलेक्शनमध्ये नक्की या.
किती किती दिवस जातो तरी पण
नीरे
सांगू त्याला आता.
मस्त भाई, माझा 1700 रुपयाचा बिल झाला आहे. आता बाकी जयचा झाला ऑलमोस्ट 1500 रुपये.
इथं इथं असेल.
तरी अजून कॉम्बोवाले पॅक बघतोय भाई.
शॉर्ट.
हा ओके, सो फायनली डझनभर शॉपिंग केल्यानंतर आपण आता निघतोय घरच्या रस्त्याला, कारण की खिसा खाली झालाय. ठणठण गोपाळा ती नाही ही ही <laughs> अरे काय काय अरे काय शब्द नाही माझ्याकडं. वा,
निरीक्षण चालू होता भाऊ.
कोणच्या ना कोणच्या याच्या असेल का?
हा
कोणच्या नसतं त्याची टोपी घेऊन पुसली असती म्हणा.
हा होती का मग एवढा बेकार नको बाबा, लय घाण मग आपला काय बूट बीट घेऊन काय फेकून देतो जुळं.
<laughs>
तर आम्ही चोरीला गेले
लोकांच्या गाडीचे कपडे घेऊन भाई स्वतःची गाडी पुसतो.
पहिली आले.
बघ ना, कंटिन्यू पळतोय तो.
त्या स्पीडला झाला गाडीच्या.
भावा भावा, अरे काय नाही केलं तुला, अरे नको बोलू, का बोलायला तो?
No, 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 no.
अरे भाई.
लय खातो.
तर फायनली आपण पूर्ण शॉपिंग केली आहे गोव्याची आणि 4100 रुपयाची शॉपिंग झाली आपली. माझे कपडे ऑलमोस्ट गेले 1700 रुपयावर आणि जयचे 1800 रुपयावर झाले 3500 रुपये. आणि जयनी एक फ्लिपफ्लॉपची चप्पल घेतली ती 600 रुपयाची. टोटल 4100 रुपये अशी आपली शॉपिंग झाली. तर व्हिडिओ तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया डायरेक्ट गोव्याच्या व्लॉगमध्ये डे 1ला, म्हणजेच ट्रेनची जी सुरुवात असेल, म्हणजे जेव्हा आपण ट्रेनमध्ये बसू तिथून तर गोव्यापर्यंतचा जो आहे तो आपला पहिला दिवस असणार आहे. नंतर आपण साऊथ गोवा फिरू, नॉर्थ गोवा फिरू, खूप काही आहे. तर कनेक्टेड राहा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडली तर लाईक करा.